3 मे 1927 हा दिवस बदलापूर शहरासाठी अतिशय महत्त्वपूर्ण होता, कारण या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिल्यांदाच बदलापूर शहरात आले होते. त्याला कारणही तसंच होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवजयंती समितीचे अध्यक्ष होते आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली बदलापूर शहरात पहिल्यांदाच सार्वजनिक शिवजयंती साजरी केली होती. याच दिनाचे औचित्य साधत या पवित्र दिवसानिमित्तच आपण पाहिलं तर या दिवसाची जाण ठेवत आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती सोनवली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महाराष्ट्रातला सर्वात मोठा पुतळा याची पायाभरणी जे आहे ते कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. खरं तर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पुतळा म्हणून या पुतळ्याकडे पाहिला जात आहे आणि काहीच महिन्यांमध्ये या पुतळ्याचं पूर्ण अनावरण जे आहे ते होणार आहे.
नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Badlapur शहर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जिव्हाळ्याचे नाते मानले जाते. 3 मे 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बदलापूरच्या पवित्र भूमीत सार्वजनिक शिवजयंती समितीचे अध्यक्ष होते. त्यामुळे बदलापूर शहराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ऐतिहासिक वारसा लाभला आहे. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बदलापूर भूमीचे महाराष्ट्रात एक वेगळेच अस्तित्व आहे. याच ऐतिहासिक वारसाचे जतन करण्यासाठी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी एक पाऊल उचलले आणि बदलापूरच्या सोनवली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकाराची जाणीव ठेवत भव्य स्तूपाची निर्मिती केली. ही 5 एकर जागा आमदार किसन कथोरे यांनी संघर्षातून मिळवली. खरं तर या अगोदर बदलापूरमधील बौद्ध अनुयायांना अभिवादन करण्यासाठी दादरच्या चैत्यभूमी, नागपूरच्या दीक्षाभूमी किंवा पुण्याच्या भीमा कोरेगाव अशा विविध ठिकाणी जावे लागत होते. परंतु या सोनवलीच्या स्मारकामुळे आज समस्त बौद्ध समाज हा एकाच ठिकाणी अभिवादन करण्यासाठी हजारोच्या संख्येने जमतो. याचे विशेष महत्त्व जपण्यासाठी 11 ऑगस्ट रोजी आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 51 फुटी म्हणजेच महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या पुतळ्याचे पायाभरणी सोहळा संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आयुष्य संघर्षमय होते आणि त्याच संघर्षातून आमदार किसन कथोरे यांनी समाजासाठी जागा मिळवून करून देऊन एक बौद्ध समाजासाठी श्रद्धेची जणू काही दारच उघडी करून दिली. खरं तर स्मारकाचे सचिव सुधाकर जाधव हे नेहमीच अनेक सामाजिक उपक्रम या स्मारकात राबवतात. हे स्मारक संस्कार केंद्र बनावे अशी आमदार किसन कथोरे यांची इच्छा आहे. त्यामुळेच त्यांनी भव्य लायब्ररी, गार्डन, भंते निवास, स्तूप व स्मारक असे प्रशस्त बांधत बौद्ध अनुयायांसाठी ऐतिहासिक पर्वणी सुरू केली. यावेळी बुद्धवंदना घेत पायाभरणी करत भंतेजी व आमदार यांच्या हस्ते पायाभरणी करण्यात आली. यावेळी शेकडो बौद्ध अनुयायांनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी किसन कथोरे यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला. यावेळी भाजपचे अनेक पदाधिकारी, बौद्ध समाज व पत्रकार बंधू उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
या ठिकाणी स्मारकाच्या इथे आत्ताच आपण भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 35 फुटी पूर्णाकृती पुतळा उभारला जाणार आहे. किती खर्च म्हणजे किती निधी मंजूर झालेला आहे आणि कशा प्रकारचं काम असतं?
खरं म्हणजे हे स्मारक उभं राहिलं हे बदलापूरच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचं स्थळ निर्माण झालंय. या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा उभा राहावा अशा प्रकारची सगळ्याच भक्तांची मागणी होती आणि त्याला आज यश आलंय. आपण 35 फूट उंच आणि 16 फुटाचा त्याचा खालचा भाग असा 51 फुटाचा हा पुतळा उभा करतो. त्याला खर्चाचा मी कधी हिशोब करत नाही, पण पुतळ्याचं वजन 25 टनाचं आहे आणि चांगला मजबूत पुतळा घेण्यामुळं एक कायमस्वरूपी वर्षानुवर्ष याला कधी त्याला त्रास होऊ नये, कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर परिणाम होऊ नये, हवामानाचा असेल कसलाही, त्यासाठी कामच करताना आपण मजबूत करतोय. आणि ते बाबासाहेबांची आठवण वर्षानुवर्ष आमच्या बदलापूरकरांना राहावी हा त्याच्यामधला महत्वाचा हेतू. तो आज त्याचा पायाभरणी समारंभ झाला. पायाभरणी समारंभामध्ये आमच्या सगळ्याच लोकांनी खूप मनापासून योगदान दिलंय. भंतेजी इथं कायमस्वरूपी वास्तव्याला असतात आणि ते नेहमी इथं विधिवत तिथं प्रार्थना करत असतात. त्यामुळे बदलापूरला हे एक स्थळ निर्माण होतंय याचा अभिमान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, माझ्या आयुष्यात माझा संघर्ष आहे. या जागेसाठी देखील अनेक संघर्ष करावा लागला. कशा प्रकारे एकंदरीत सांगा?
हे बाबासाहेबांच्या जागेला संघर्ष करावा लागला तर बाबासाहेबांच्या नावानेच त्या संघर्षातून यश आलं आणि त्याचा आता चांगला प्रकारचा एक वेगळं स्वरूप येऊन मी मगाशी सांगितलं का तिथं संघर्षाचा पहिली ठिणगी जी पडली ना, ती ठिणगी विझल्यानंतर त्याच्यावर कळस उभा राहायला मार्ग सोपा झाला.
ग्रंथालय आणि हे पूर्णाकृती पुतळा हे काम पूर्ण व्हायला किती साधारण?
माझा जर पाया एक महिन्यात झाला तर एक महिन्यामध्येच पुतळा बसवेल. पूर्ण होत आलाय माझा पुतळ्याचं काम. ग्रंथालयाचं काम पण लगभग पूर्ण होत आलंय, पण त्याला मी त्या ग्रंथालयामध्ये केवळ ग्रंथालय नाही तर बाबासाहेबांच्या विचाराची सगळीच देवाणघेवाण करण्यासाठी एक चांगल्या प्रकारची लायब्ररी तशी करावी. त्याला चालवणारा सुद्धा मी तशा प्रकारची एखाद्या एजन्सीला शोधतोय तर त्यांनी ती अशी चालवली पाहिजे का तिथं कुठेही काही कमी आहे असं वाटलं नाही पाहिजे आणि म्हणून त्याकरता थोडासा अवधी त्याला घेईन.
बाप्पा, समोरचा जागेसंदर्भात आपण म्हणायला होतं, तर जागेचं आपण ते अंमलबजावणी कधीपर्यंत?
एक सांगतो, ही 5 एकर जागा डेव्हलप करायला जवळजवळ बऱ्याचसा त्रास झाला आणि आता जागा मला आता कमी वाटायला लागली म्हणून पुढच्या बाजूची जागा घेतोय आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी एखादं हॉस्टेल उभं करतोय. त्याचबरोबर जे तीर्थस्थळावर येतात त्या नागरिकांना राहण्यासाठी निवारा शेड सुद्धा त्या ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी भविष्यामध्ये हे स्थळ असं राहणार आहे की नागपूरला ज्याला जाता येत नाही तो बदलापूरला येईल आणि बदलापूरचा दर्शन घेऊन इथं समाधान मिळेल, यासाठी आपण
शेवट आता जो नवीन जो ब्रिज बांधलेला आहे, तो ब्रिज आहे ना, तो पूर्वी बाबासाहेब आंबेडकरांच्या मंत्रिखंडातून बांधला होता. त्याचा इतिहास असा आहे की डॉक्टर बाबासाहेब जेव्हा इथे बदलापूर गाव आणि बदलापूर शहर या दोन शहरांना जाण्यासाठी तेव्हा होडीने जावं लागत असे. मात्र एकदा दुर्दैवाने ती होडी उलटली आणि त्याच्यामध्ये 11 माणसं मृत्युमुखी पडली. त्याची बातमी त्यावेळी प्रतियोगी नावाचा जो नावातले जो अंक आहे, त्या अंकामध्ये ती बातमी आली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा मंत्री होते तेव्हा 1371वा प्रश्न बाबासाहेबांनी विचारला होता की तिथे जो काही ब्रिज आहे तो ब्रिज का होत नाही, म्हणून बाबासाहेबांच्या मंत्रिफंडातून तो ब्रिज बांधलेला आहे. मात्र त्या ब्रिजला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं किंवा ते औषध जे आहे ते जपून ठेवायला पाहिजे होते ऍक्च्युली आर्किओलॉजी डिपार्टमेंट किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून. मात्र असं काही झालेलं नाही. ठीक आहे, त्या काही हरकत नाही, पण त्या पुलाला विश्वरत्न
माझ्या भाषणामध्ये मगाशीच सांगितलं की आपण पुलाला सांगतो, पण या परिसराला बाबासाहेबांचं नाव राहतंय आणि बाबासाहेबांचं स्मारकाच्याच नावाने हा पूर्ण परिसर ओळखला जाणार आहे. त्यामुळे ते नाव पद्धतशीरपणे त्या पद्धतीने तयार करतोय आपण.
तुर्तास इतकंच. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Thalak varta.